Audio Jungle. Audio Jungle.
त्यांच्या आत्महत्या होत आहेत. या सगळ्या आत्महत्या होत असताना सुद्धा याकडं सरकारला पाहायला, लक्ष द्यायला वेळ नाही. मात्र ते गुल गुलछर्रे उडवतात तिकडे एकमेकाच्या एकमेकाची बदनामी करण्यामध्ये, एक पक्ष दुसऱ्याचा, दुसरा पक्ष तिसऱ्याचा, याच्यामध्ये जनतेचा कोणत्याही प्रकारचा विचार करण्यात येत नाही, करण्यात आलेला नाही. आणि त्याच पद्धतीने मालवणला जो पुतळा पडला, मालवणला आमची जी भक्ती आहे, आमची शक्ती आहे, आमचं दैवत आहे, त्याचे जे अवमान झाला त्याबद्दल सुद्धा आम्ही या शासनाचं आणि या सर्वांचं तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत. त्यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्या सगळ्या संपत्तीची चौकशी होऊन ज्यांनी ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट ठेकेदार गेले, जे जे याच्यामध्ये होते सार्वजनिक बांधकामामधले मंत्र्यापासून तर खालच्यापर्यंत या सगळ्यांची चौकशी होऊन त्यांना अटक झाली पाहिजे, ही आमची सकल मराठा समाजाची मागणी आहे.
Okay thank you.
काल फडणवीस काल फडणवीस म्हटले, सूरज लुटला नाही म्हणून शिवाजी महाराज. सर.
फडणवीसाची अवलादच ती आहे ना, ते काय बोलणार आहे दुसरं, लुटलंच म्हणणार आहेत आम्हाला. आम्ही ते समाजासाठी येऊन वाटलं नाही म्हणायचे, जे तिथून आणलं आणि समाजासाठी वाटलं ते लुटलं म्हणणार आहेत. आम्ही लुटलं नाही, ते समाजासाठी, समाजाच्या भुकेसाठी तिथून आणलं आणि लुटलं. तुम्ही लुटलं आमचं, मराठवाड्यातल्या लुटून विदर्भामध्ये लिहिलं, तुम्ही खरे लुटारू आहेत फडणवीस, तुम्ही लुटारू आहेत.
Okay, thank you.
सरकारने घोषित केलं. मग अशा पद्धतीची जर परिस्थिती असताना सुद्धा मग आमच्या आम्हाला कुठंतरी मराठवाड्यामध्ये एक मिटिंग घेतली पाहिजे, कॅबिनेट मिटिंग घेतली पाहिजे, मंत्रालयाची मिटिंग घेतली पाहिजे. आणि मग ती मिटिंग मागच्या वर्षी घेतली. अमृत महोत्सव होता, थोडा गाजावाजा केला, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आम्हाला जाहीर केलं. पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज हे तर केलेच होतं, त्यानंतर चौदा हजार कोटी सुद्धा वेगळे पॅकेज जाहीर दिलेलं होतं. आणि हे जे दिलेलं जे पॅकेज होतं ते पॅकेज मग सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस, आज एक वर्ष कंप्लीट होऊन त्याला दहा पंधरा दिवस सुद्धा झालेले आहेत. तोपर्यंत आजपर्यंत त्याचा एकही रुपया आमच्या मराठवाड्याला किंवा आम्हाला भेटलेला नाही, एक रुपया भेटलेला नाही. मग त्याच्यामध्ये त्याचं विवरण दिलंय मी तुम्हाला, त्यामध्ये जे विवरण होतं आपलं त्याच्यामध्ये असणारे मराठवाड्यासाठी असणार जलसंपदासाठी एकवीस हजार कोटी रुपये, एकवीस हजार पाचशे ऐंशी कोटी, सार्वजनिक बांधकामासाठी बारा हजार नऊशे अडतीस कोटी, पशुसंवर्धनला तीन हजार तीनशे अठरा कोटी, नियोजनला एक हजार सातशे आठ कोटी, परिवार एकशे अठरा कोटी, ग्रामविकास एक हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी, कृषी सातशे नऊ कोटी, क्रीडा सहाशे त्र्याण्णव कोटी, गृह सहाशे चौऱ्याऐंशी कोटी, वैद्यकीय चारशे अठ्ठ्याण्णव कोटी, महिला बालविकास तीनशे ऐंशी कोटी, शालेय शिक्षण चारशे नव्वद कोटी, सामाजिक आरोग्य पस्तीस कोटी, सामान्य प्रशासन दोनशे सत्याऐंशी कोटी, नगर विकास दोनशे ऐंशी कोटी, आरोग्य सांस्कृतिक दोनशे त्रेपन्न कोटी, पर्यटन पंच्याण्णव कोटी, मदत व पुनर्वसन अठ्ठ्याऐंशी.